नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सन दोन हजार पंचवीस सालातील श्रीरामनवमी उत्साह दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस अखेर सांगली शहरातील उत्साहाने साजरा करण्यात येणार आहे. याकरिता सुरक्षेच्या दृष्टीने सांगली शहरात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम चौतीस लागू करण्यात आला आहे. श्रीरामनवमी उत्सव काळात राममंदिर परिसरातील बहुजन संख्येने लहान मुले आणि स्त्रिया पुरुष गर्दी करत असतात. यावेळी कोणतेही वाहन द गर्दीत घुसून नागरिकांच्या जीवितास धोका पोहोचू नये याकरिता पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांच्या आदेशानुसार सहा चार दोन हजार पंचवीस रोजी तीन ते आठपर्यंत तात्पुरते पर्यायी मार्ग वळवण्याचे नियोजन करण्यात आलं आहे.